सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। तुम्ही से है आगाज, तुम्ही अंजाम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
त्या उंचीच्या 2 फुटाच्या वर त्या पतंगाला उडता येत नाही. हे त्याच्या मागचं शास्त्रीय कारण आहे. म्हणजे आता इथं जर पतंग असतील ते इथून ते 2 फुटाच्या वर उडूच शकत नाही गुलाबी बोंडअळीचे पतंग. आणि जर तो जर आपण वर लावला तर काहीच उपयोगाचा नाही. त्याच्यामुळे तो 2 फुटाच्या आत लागला गेला पाहिजे.
खाली लावला तरी उपयोगाचा नाही. तर तो झाडापासून जसं जसं झाड वाढेल, हे जे ट्रॅप आहेत, ज्यावेळेस आपला कापूस 35 दिवसाचा असतो, 35 ते 40 दिवसाचा, त्यावेळेस लावले गेले पाहिजे. 40 दिवसापासून जर लावले तर त्याला सुरुवातीला काठी जी आहे ती लांब तोडायची आणि तिला वर सरकवायची.
नाही, ही सुरुवात आहे तिची अजून, ही नाही अजून उमलते ती पण.
जसं जसं समजा कपाशीची हाईट वाढेल, आता ही आता काही वाढणार नाही समजा कापसाची हाईट. आता योग्य.
गुलाबी बोंडअळीचा पतंग पातळ व फिकट पंख असलेला राखाडी रंगाचा असतो. 2. मादी पतंग कापूस पिकाच्या कोवळ्या पात्याच्या देठात खसखशीच्या आकाराची सोनेरी रंगाची अंडी घालते. 3. नर पतंग पकडण्यासाठी कापूस पिकात फेरोमोन ट्रॅप एकरी साधारणतः 5 ते 8 एवढी लावून त्यात
ट्रॅप. पॅक्टिनोलूर
प्रकारचा लूर लावावा. 4. प्रति पाकळ 7 ते 8 नर पतंग सलग 3 दिवस आढळल्यास आपल्या आपल्या कापूस पिकात रासायनिक औषधी फवारण्याची वेळ आली आहे समजावे व फवारणी करावी.
आपल्या कापूस पिकात अशी डोमकळी आढळल्यास त्यात 100% गुलाबी बोंडअळीची पहिली अवस्था आढळून येते. अशी डोमकळी आढळल्यास ती तोडून डोमकळी व त्यातील अळी नष्ट करावी.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु।